नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण SRPF 2022-23 यांचं पुणे जिल्ह्याचं आलेलं 16 जुलै 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरता पात्र उमेदवाराकरता सूचना आलेल्या आहेत. तर बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई पदाच्या 315 रिक्त पदे भरण्याकरता उमेदवाराची शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी 9 जुलै 2024 रोजी पूर्ण झाली असून लेखी परीक्षेकरता 1:10 प्रमाणात एकूण 4872 उमेदवार पात्र झाले आहेत. लेखी परीक्षा पात्र उमेदवाराची यादी www.mahasrpf.government maharashtrasrpf.government.in तसेच www.mahapolice.government.in या संकेतस्थळावर 13 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाकडील पत्र जे आहे तर त्याच्यानुसार 21/7/2024 रोजी दुपारी 3 वाजता घेण्यात येणार आहे. तर लेखी परीक्षेची दिनांक आहे 21/7 म्हणजे 21 जुलै 2024 रोजी. तरी जे विद्यार्थी सशस्त्र पोलीस शिपाई भरतीसाठी पात्र झालेले आहेत तर त्यांच्यासाठी आलेले हे संपूर्ण महत्त्वाचं अपडेट आहे. त्यानंतर उमेदवारांना मैदानी चाचणीवेळी वाटप करण्यात आलेले प्रवेशपत्र तसेच लेखी परीक्षेकरता वाटप करण्यात आलेले प्रवेशपत्र जे आहेत ते तुम्हाला लेखी परीक्षेच्या वेळी जाताना हजर राहताना तिथं ठेवायचे आहेत. त्यानंतर परीक्षा केंद्राच्या आवारात मित्र, नातेवाईक, पालकांना कुणालाही थांबता येणार नाही आहे. पडताळणी व तपासणी संदर्भातील कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर निश्चित केलेल्या बैठक क्रमांकावर उमेदवारास बसवण्यात येणार आहे. त्यानंतर हे संपूर्ण डिटेल जे आहे ते देण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारचे डिजिटल गॅजेट तुमच्याकडे नसावं. ते इन्स्ट्रक्शन जे आहे तसेच तुमच्या इथे देण्यात आले आहेत पत्रकामध्ये, तसेच तुमच्या हॉल तिकीटवर पण देण्यात आलेले आहेत. हॉल तिकीटवरचे सर्व इन्स्ट्रक्शन व्यवस्थित फॉलो करा. तुम्ही जे मैदानी चाचणीसाठी गेले होते तेव्हा तुमचं प्रवेशपत्र घेऊन गेले होते ते तुम्हाला लेखी परीक्षेसाठी जाताना हजेरी सोबत ठेवायचं आहे. तर हे होतं SRPF भरती संदर्भातलं जे आलेलं अपडेट आहे. पुणे SRPF भरतीचं जी लेखी परीक्षा आहे ती 21 जुलै 2024ला आयोजित करण्यात आलेली आहे. तर SRPF भरतीसाठी पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही पेपर छान द्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि याच्या व्यतिरिक्त कुठल्या जिल्ह्याच्या पोलीस भरती संदर्भातली माहिती हवी असेल तरीही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.